अकोला जिल्ह्यातील अनेक कार्यकर्त्यांचा ऑल इंडिया पॅंथर सेनेमध्ये जाहीर प्रवेश. ऑल इंडिया पॅंथर सेना अकोला जिल्ह्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांनी संस्थापक अध्यक्ष दीपक भाई केदार यांच्या उपस्थितीमध्ये जाहीर प्रवेश केला. यावेळी नवीन नियुक्त्याही करण्यात आल्या. राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाई केदार हे अकोला जिल्हा दौऱ्यावर असून मूर्तिजापूर तालुका शासकीय विश्रामगृह येथे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या हस्ते व महाराष्ट्र अध्यक्ष विनोद भोळे यांच्या उपस्थितीमध्ये विदर्भ अध्यक्ष दादासाहेब ढोले यांच्या मार्गदर्शनाखाली अकोला जिल्हा अध्यक्ष परवेज खान यांच्या नेतृत्वात अनेक पदाधिकाऱ्यांना नियुक्त पत्र देण्यात आले. जिल्हा उपाध्यक्षपदी आरिफ शहा, जिल्हा कार्याध्यक्षपदी पूजाताई जाधव, जिल्हा सचिव अश्विनीताई, मूर्तिजापूर तालुका अध्यक्षपदी रफिक शहा, महासचिवपदी हमीद शहा, उपाध्यक्ष रामेश्वरीताई गर्दे, कार्याध्यक्ष मुशरफ शहा, शहर अध्यक्षपदी शाहरुख शहा, शहर महासचिव सिद्धार्थ जाधव, बाळापूर अध्यक्षपदी सुशील शिरसाट यांची नियुक्ती करण्यात आली. राष्ट्रीय अध्यक्ष दीपक केदार यांच्या हस्ते हे नियुक्तीपत्र सर्वांना देण्यात आले. यावेळी अकोला जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात संघटन वाढत आहे अशा आशयाचे वक्तव्य करण्यात आले.
कार्यकर्त्यांना भेटून दलित बचाव आंदोलनाची तयारी करणे, येणाऱ्या विधानसभेच्या अनुषंगाने बैठक या ठिकाणी संपन्न झालेली आहे. विधानसभा निवडणुकीला आम्ही मोठ्या प्रमाणात टार्गेट करतोय. मोठ्या प्रमाणात विदर्भामध्ये या विधानसभेला आम्ही प्रतिनिधित्व देणार आहेत आणि त्या अनुषंगाने एक चाचपणीची ही बैठक आहे. संघटनेमध्ये मूर्तिजापूरचे नवे कार्यकर्ते सहभागी झाले. अकोला जिल्ह्यामध्ये ऑल इंडिया पॅंथर सेनेचं मोठं संघटन आहे आणि लवकरच नागपूरला या आठ दिवसामध्ये विभागीय बैठक, विभागीय परिषद होणार आहे आणि त्या अनुषंगाने विदर्भाची संपूर्ण बैठक या ठिकाणी नागपूरला होणार आहे आणि त्या तयारीसाठी माझा विदर्भ दौरा सुरू आहे. मी बुलढाणा, नागपूर, अमरावती, मूर्तिजापूर असा होऊन पुढे अकोला आणि परत खामगाव, शेगाव करून विदर्भाचा एक व्यापक दौरा या ठिकाणी संपन्न करणार आहे. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी, विधानसभेची तयारी आणि विभागीय परिषदेच्या अनुषंगाने जवळपास पन्नास मुद्दे घेऊन दलित बचाव आंदोलन आणि परिषदेचे मुद्दे घेऊन आम्ही या ठिकाणी आज चर्चा केली आणि त्यासाठीची तयारी सुरू झाली.
सध्याच्या राजकारणामध्ये जर बघितलं तर एकीकडे मराठा आरक्षण असेल किंवा एकीकडे ओबीसी आरक्षणाचा मोठा वाद सुरू आहे आणि या वादामध्ये कुठेतरी दलितांचा ज्या आरक्षण आहे, आताच आपण जसं बोललं, त्याला धक्का लागत असं आपल्याला वाटतं.
नाही, मराठा आणि ओबीसीचा जो वाद आहे त्याला मी वाद समजत नाही, तो पॉलिटिकल क्रिएट केलेला वाद आहे. राजकारणासाठी आणि येणाऱ्या विधानसभेसाठी हा मुद्दा राजकीय नेते जाणीवपूर्वक तीव्र करतायत अशी स्थिती आहे. त्यांना वातावरण गढूळ करायचंय, त्या माध्यमातून दंगली घडवायच्या, त्या माध्यमातून ओबीसीच्या आणि मराठ्यांच्या मतावरती डोळा ठेवून त्या ठिकाणी चुकीचे आंदोलन आणि चुकीच्या दिशेने वाटचाल करून या दोन्ही समूहामध्ये सामाजिक सलोखा बिघडवण्याचं मोठं षडयंत्र आहे. आता याच्यामध्ये मनोज जरांगे जे काही लढत आहेत मराठा आरक्षणासाठी, त्यांची लढाई ही सरकारच्या दरबारी आहे, कोर्टाच्या दरबारी आहे. तिकडून कसलाही निर्णय न येता ओबीसी मनोज जरांगेंवरती जी काही टीका करते, ओबीसीचे ठराविक नेते, याच्यात ओबीसी सहभागी नाही, तर ओबीसीचे जे महायुती आघाडीतले घटक आहेत ते लीडर मैदानात येऊन मनोज जरांगेंना शिव्या देतात, म्हणजे आंदोलकाला शिव्या देतात. आज पहिल्यांदा या देशात आणि या राज्यात आंदोलनाला प्रति आंदोलन ही पद्धत सुरू झालेली, ती दुर्दैव आहे. एकदा सरकारने याच्यावरती भूमिका घेतली पाहिजे, त्यानंतर कळणार आहे की ओबीसी आरक्षण धोक्यात आहे की काय. सरकारने अशी काही भूमिका घेतली नाही, कोर्टाने अशी काही भूमिका घेतली नाही. मागण्या कोणी काही करू शकतंय, मागण्याला आमच्याही मागण्या असतात, अनेकांच्या मागण्या असतात, मग मागणीला विरोध करणं ही पद्धत चुकीची आहे. लोकशाहीमध्ये, संविधानामध्ये मागण्या करण्याचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे आणि त्या पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे. मी या दोन्हीचा वाद समजत नाही, तर ही राजकीय वाद निर्माण करण्याचं एक फॅब्रिक वातावरण नेत्यांच्या मार्फत सुरू आहे असा माझा थेट आरोप आहे.
आताच आपण जसं बोललो की आगामी विधानसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि या अनुषंगाने आपला विदर्भ दौरा सुरू आहे, तर नेमकं या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण आपला उमेदवार उभा करणार आहात?
नाही, आताच आम्ही ठरवलेलं नाही. त्याच्यामध्ये विभागीय परिषद नागपूरला झाल्यावर एक परिषद नागपूरला घेणार आहे, एक परिषद मराठवाड्यात घेणार आहे, एक परिषद उत्तर महाराष्ट्रात घेणार आहे, एक परिषद पश्चिम महाराष्ट्रात घेणार आहे, मुंबई प्रदेशची घेणार आहे आणि त्याच्यानंतर तात्काळ राज्याचं अधिवेशन घेऊन आमची भूमिका विधानसभेची जाहीर करणार आहे. हो, हे मात्र खरं आहे की आम्ही निवडणुका लढणार आहे, त्यामध्ये मी स्वतः लढणार आहे आणि या ठिकाणी जी काही पुढची भूमिका असेल ती अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही जाहीर करणार आहे. आज सध्या फक्त या संदर्भात बांधणीची भूमिका सुरू आहे.
नक्कीच तुम्ही उमेदवार आपण उभे करणार आहात असं आपण आता समजूत आहात, परंतु आपण कोणत्या राजकीय पक्षाचा सहकार्य घेणार आहात का किंवा कोणाला पाठिंबा देणार आहात का?
संविधान वाचवण्यासाठी आम्ही इंडिया आघाडीसोबत भूमिका घेतली होती, अलायन्स केलं होतं. आमचा विश्वास यावरती की उत्तर प्रदेशमध्ये एक खासदार चंद्रशेखर आझाद निवडून गेल्यावर दलितांचे जवळपास पन्नास मुद्दे अवघ्या पंधरा दिवसात त्यांनी मांडलेले, त्यामध्ये चैत्यभूमी असेल, दीक्षाभूमी असेल, असे मुद्दे सुद्धा त्या ठिकाणी मांडलेले. त्याच्यामुळे एक पॅन्थर सारखा लढाऊ आमदार खासदार गेल्यानंतर काय होतं हे आमच्या पुढे उदाहरण आहे. त्याच्यामुळे आमचा प्रयत्न एवढाच आहे की आज लातूरमध्ये सातवीत शिकत असलेल्या आमच्या चंद्रकांत खोपेचं हॉस्टेलमध्ये हत्याकांड झालं, आमचा आवाज कुठंच नाहीये. पंधरा वर्षाच्या सायली गायकवाडचं कस्तुरबा हॉस्टेलमध्ये हत्याकांड झालं, बलात्कार झाला, तिची बातमी आणि आवाज सुद्धा सरकार दरबारी नाहीये. तर हा आवाज उठवण्याचं काम या ठिकाणी निवडून येणाऱ्या पॅन्थरनी केलं पाहिजे. म्हणून या निवडणुकीमध्ये आमची भूमिका जिंकण्याची आहे, हारण्याची नाही किंवा पाडण्याची नाही. जिंकण्याचं धोरण आम्ही आखतोय, त्याच्यामुळे जिंकून जाणं आणि या समाजाचे सत्तर वर्षाचे जे काही प्रश्न आहेत, गायरान, घरकुल, ज्यासाठी आम्ही लढतोय, ते मुद्दे चुटकीसरशी सुटावे यासाठीची आमची पॉझिटिव्ह भूमिका आहे.
आणखी याच्या व्यतिरिक्त काही
नाही.